तर नमस्कार मित्रांनो, कोकण हार्टेड रेसिपी बाय विशाखा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका दाखवतले फ्रीजमध्ये न ठेवता आणि न भाजून घेता सुका खोबरा वर्षभर कसा ठेवायचा तर आज मी तुमका दाखवतले. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि ही पद्धत तुमका कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. ह्या हा सुक्या खोबरा, या बघा असं असतं सुक्या खोबरा. आपण जेव्हा बाजारातून नारळ आणतो ना, त्याच्यात काय काय नारळमध्ये बघा पाणी नसतं, तेव्हा त्यांची अशी गुडगुडी होतात. ती फोडायची आणि ही बघा फोडल्यावर अशी येतली अख्खी. ह्या सुक्या खोबऱ्याचे मधून दोन भाग करून तसे पण तुम्ही वर्षभरासाठी ठेवू शकता. तर तुमका पुढे सांगतले कसा ठेवतात ता. आता ही मी दोन भाग करून घेतोय आणि ही वळी मी किसून घेते. ही बघ काय काय जणांका बघा किसूक मिळत नाही, तर त्यांच्यासाठी पण मी एक दुसरी पद्धत दाखवले. त्यांनी काय करायचा, विळीवर ना असे आपण सुका खोबरं बघा कापतो तसं आपण फोडिये त्यांचे कापून घ्यायचे असे. तुम्ही स्लायसरवर पण असं असा किसू शकतास. आणि हे कापून झाल्यावर मिक्सरला लावायचा, मग कसा बारीक होता. ह्या बघा असा बारीक होतला. हाय की नाही सोपी पद्धत. मग ह्या ज्यांका किसूक जमत नाही त्यांनी अशी पद्धत वापरलात तरी चालत. हय बघा मी ज्या माझ्याकडे सगळा सुक्या खोबरा होता तर मी अर्धा कापून घेतलाय, अर्धा किसणीर किसून घेतलंय. आता या आपण पातळ उन्हात सुकत घालायचा. या बघा एक कागद घ्यायचो आणि त्याच्या पातळ घालायचा आणि हे का 7 ते 8 उन्हा लावायची. कडकडीत उन्हा लावू गया, तुम्ही 10 उन्हा लावलात तरी चालता. हय मी 7 ते 8 उन्हा लावतले. जेव्हा 7 ते 8 उन्हा लागतील ना तेव्हा ह्या खोबरा ना एकदम कुरकुरीत होतला. एकदम पातळ असा घालायचा. जेवढा जास्त दिवस तुम्ही सुकवशाल तेवढा खोबरा जास्त दिवस रवतला.
कुरकुरी पातळ
चेडू दाखवता.
हे बघ कुरकुरी पाकते आहे.
ह्या खोबरा तुम्ही पातळ असं उन्हात सुकत घातलात ना का पटकन सुकता, म्हणून या पातळ घालायचा. आता हय तुम्ही डेसिकेटेड coconut म्हणजे पांढरा खोबरा पण तुम्ही करून ठेवू शकता. तर कसा करायचा तर तुमका सांगते. एक सुक्या खोबऱ्याचा वळा घेतलात ना का वरचा काळा काळा काढून टाकायचा. या किसण्यात किसून घ्यावा आणि हा 10 दिवस उन्हात पातळ सुकत घाला आणि ह्या हवाबंद पिशवीत भरून ठेवा. जेवढा हवा तेवढा काढायचा आणि पिशवी बंद करून ठेवायची. आणि ह्या खोबरा तुम्ही वर्षभर वापरू शकतास. हय बघा मी ह्या खोबऱ्याक ना 10 उन्हा लावून घेतलंय, मग एकदम कडकडीत उन्हा लावून घ्यायची आणि हय खोबरा ना मस्त कुरकुरीत असा झालाय बघा. आता ह्या खोबरा हवाबंद पिशवीत भरून ठेवायचा आणि जेवढा हवा तेवढाच काढायचा आणि पिशवी बंद करून ठेवायची. आणि ह्या खोबरा वर्षभर रवतला. जर तुमका नारळाचे सुके वळी असेच जर ठेवूचे असतील वर्षभरासाठी तर काय करायचा, अख्खे असतात ना सुके खोबरा, त्याचे दोन भाग करायचे. एका वाटीत पाणी घ्यायचा, त्याच्यात मीठ टाकायचा आणि एक चांगलो फडको घ्यायचो, तुम्ही रुमाल घेतलात तरी चालात, आणि त्या मिठाच्या पाण्यात थोडंसं बुडून पिळून घ्यायचो आणि जी वाटीची पांढरी बाजू असता ना, ती पांढरी बाजू फडक्यान पुसून घ्यायची. असे सगळे वाटे पुसायचे. त्या खोबऱ्याची पांढरी बाजू 3 तास उन्हात ठेवायची. 3 तासानंतर वाटीचो पाठचो भाग असता ना काळो, तेका खोबरेल तेल लावून घ्यायचा, कापसान लावायचा. आणि ज्या बाजून आपण खोबरेल तेल लावलं त्याच बाजून असे उन्हात वाटी ठेवायची. म्हणजे एकदा पांढरी बाजू ठेवायची उन्हात आणि नंतर 3 तासानंतर काळी बाजू, असं तुम्ही उन्हात 1 किंवा 2 दिवस ठेवू शकता उन्हात. जास्त उन्हा लावशा तेवढा वळी आपली जास्त दिवस रवते. अशी पण तुम्ही सुके खोबऱ्याची वळी ठेवू शकता आणि ते नंतर पॅक बंद करून पिशवीत ठेवायची. सुका खोबरा जास्त दिवस कसा टिकवायचा हे दोन पद्धती तुमका सांगितले, त्याच्यातली तुमका खयची पद्धत आवडली ती कमेंट करून नक्की सांगा. हय बघा, मी पॅक बंद पिशवीत मी एक किसलेला खोबरा भरून घेतलाय आणि आपण मिक्सरमध्ये जा बारीक वाटून घेतलेला ता भरून घेतले, ह्या बघा. आणि ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असत तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कोकण हार्टेड रेसिपी बाय विशाखा या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.